नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत राहुल गांधींनी संसदेत मोदीच्या कुटुंबावर घेतलेल्या आक्रमक भूमिकेबद्दल. चला जाणून घेऊया काय हा वाद. संसदेत झालेल्या ताज्या चर्चेत राहुल गांधी यांनी मोदी सरकारवर आरोप केला आहे की नीरव मोदींनी बँकेची फसवणूक करून विदेशात पळून जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संपत्ती गोळा केली आहे आणि या संपत्तीचा काही भाग त्यांच्या आई आणि बहिणीच्या नावावर आहे. नीरव मोदी हा देशातून पळून गेला, परंतु त्याची संपत्ती त्याची आई आणि बहिणीच्या नावावर राहिली आहे. आपण ही संपत्ती जप्त का करत नाही? राहुल गांधीच्या या आरोपानंतर संसदेत जोरदार चर्चा झाली. त्यांनी मागणी केली की नीरव मोदीची संपत्ती जप्त करून देशातील गरिबांना परत दिली जावी. त्यांनी या संदर्भात सरकारच्या धोरणावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. या चर्चेनंतर सरकारने या आरोपावर प्रतिक्रिया दिली आणि सांगितले की या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे आणि दोषीवर कठोर कारवाई केली जाईल. मित्रांनो, हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे, कारण यामध्ये बँक फसवणूक, देशातील आर्थिक सुरक्षा आणि न्याय यांचा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटते हे कॉमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
जप्त करावी का?
धन्यवाद.